आमदार सुरेश धस मस्साजोगमध्ये पोहोचलेत. सुरेश धसांची देशमुख कुटुंबियांसोबत चर्चा सध्या सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने उलटलेत, तरीही एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळे त्याचं नाव आहे. त्याचा शोध घेतला जातोय. त्याचबरोबर त्याच्या संपत्तीवरही जप्ती आणण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र आता सुरेश धस मस्साजोगमध्ये पोहोचलेले आहेत. कालच मनोज जरांगे हे मस्साजोगमध्ये गेले होते आणि देशमुख कुटुंबियांची त्यांनी चर्चा केलेली आहे. संपूर्ण तपास यंत्रणेवर त्याचबरोबर चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. वारंवार संतोष देशमुख कुटुंबियांकडून मागणी होतीये की पोलीस जी चौकशी करतायत, जो तपास करतायत त्याची माहिती आम्हाला मिळो, याची मागणी कुटुंबियांकडून होतीये. त्याचबरोबर आता सुरेश धस देशमुख कुटुंबियांची भेट घेताना दिसतायत, चर्चा करताना दिसतायत. त्याचबरोबर मध्यंतरी मस्साजोगमध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीत अल्टिमेटम देण्यात आला होता ग्रामस्थांकडून सरकारला आणि त्या अल्टिमेटमच्या आधारे त्यानंतर आम्ही अन्नत्याग आंदोलन करू असा इशारा सुद्धा देण्यात आला होता. आणि याच पार्श्वभूमीवर सुरेश धस यांची भेट, कारण आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरलं होतं. बीडमध्ये, परळीमध्ये जे जे अवैध धंदे सुरू आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी कित्येकदा भाष्य सुद्धा केलं होतं.